नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा, या भागात येलो अलर्ट जारी. राज्यात मोसमी पावसाच्या प्रवेशावर शिक्कामोर्तब करण्यात आले असले तरीही अजून पूर्वमोसमी पावसाचा धुमाकूळ राज्याच्या अनेक भागात सुरूच आपल्याला पाहायला मिळत आहे. आता भारतीय हवामान खात्याने शनिवारी विदर्भासह उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याचा पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यातील मोसमी पावसाचा प्रवेश गेल्या काही वर्षांपासून वादाचा विषय ठरलेला आहे. मोसमी पाऊस हा संथ आणि सलग येतो. पूर्वमोसमी पाऊस हा गडगडाटी असतो. तरीही केरळमध्ये मोसमी पावसाचा प्रवेश झाला की महाराष्ट्र हे त्याच्या घोषणेचे अतिघाई होते. मात्र याचा परिणाम शेतकऱ्यांवर होतो हे कुणीच लक्षात घेत नाही. शेतकऱ्यांचे वर्षभराचे संपूर्ण गणित मोसमी पावसावर अवलंबून असते. त्यामुळे हे अंदाज अचूकच देणे अपेक्षित असते. हवामान अभ्यासकांच्या मते खात्यातच संकेतस्थळावर मोसमी पावसाचे निकष पूर्ण केले दिसून येत नव्हते. तरीही राज्यातील मोसमी पावसाच्या प्रवेशाची घोषणा करण्यात आली.